नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीचा अकॅडमी युट्यूब चॅनल पाहतोय. आजचे महत्वाचे घडामोडी मित्रांनो, आज सात मे, सात मे चे महत्वाचे घडामोडी आपण सुरू करतोय मित्रांनो. चला, आजचा दिवस ठीक आहे, ओके हा ओके. आजची सर्व तारखा, एक मे महाराष्ट्र दिन, बरोबर आहे. एक मे महाराष्ट्र दिन, एक मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, दोन मे जागतिक टुना दिन, तीन मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, चार मे जागतिक अस्थमा दिन आणि पाच मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन. ठीक आहे. आजची आजची महत्वाची घडामोडी म्हणजे काय, नेपाळमध्ये नकाशासह शंभर रुपयाची नवीन नोट जारी झाली नेपाळमध्ये. ठीक आहे, ओके. नेपाळमध्ये नेपाळने शंभर रुपयाची नवीन नोट जारी केली आहे, ज्यामध्ये लिपुलेख, लिम्पियाधुरा आणि कालापानी या भारतीय प्रदेशांचा समावेश आहे. नेपाळ अठराशे सोळाच्या सुगौली करारावर आधारित आपला दावा करत आहे, ज्यानुसार काली महाकाली नदीच्या पूर्वेला असलेले सर्व प्रदेश नेपाळचे आहेत. हा करार ईस्ट इंडिया कंपनी आणि गुरु महाराज मिश्रा यांच्यात झाला होता. नेपाळचे पंतप्रधान पुष्प पुष्पकमल प्रचंड यांच्या नेतृत्वाखाली सरकारने हा निर्णय घेतला आहे. म्हणजे काय सांगतो मित्रांनो, नेपाळच्या शंभर रुपयाच्या नोटीवरती कोणकोणती ठिकाणे लक्षात ठेवा, लिपुलेख, लिम्पियाधुरा, कालापानी भारतीय प्रदेशांचा समावेश आहे. म्हणजे इथं वाद वाढण्याचे जास्त चान्सेस असू शकतात असं नाकारता येत नाही. ठीक आहे, चला पुढील प्रश्न. करीना कपूर खान युनिसेफच्या राष्ट्रीय राजदूत, म्हणजे भारतासोबतच्या भागीदारीच्या पंच्याहत्तरव्या वर्षानिमित्त युनिसेफ इंडियाने करीना कपूर खान यांना संस्थेचे राष्ट्रीय राजदूत म्हणून नियुक्त केले. या भूमिकेत करीना कपूर खान बा-, बालपण विकास, आरोग्य, शिक्षण, लैंगिक समानता यासारख्या मुलांच्या हक्कासाठी युनिसेफ इंडियाला समर्थन देतील. युनिसेफचे कार्यकारी संचालक कॅथरीन एम रसेल. युनिसेफ हे मुलांसाठी जगभरात काम करणारे एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे. याचे मुख्यालय न्यूयॉर्क युएसए मध्ये आहे. ठीक आहे, ओके. म्हणजे कोण आहे युनिसेफचे राष्ट्रीय राजदूत कोण आहेत मित्रांनो? करीना कपूर खान यांची निवड करण्यात आली आहे. पुढे नेक्स्ट प्रश्न, भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विलियम्स तिसऱ्यांदा अंतराळात. ठीक आहे, तिसऱ्यांदा अंतराळात. भारतीय वंशाची अंतराळवीर सुनीता विलियम्स बोईंग स्टारलाइनर अंतराळ यानाच्या पहिल्या क्रू चाचणी उड्डाणात पायलट म्हणून अंतराळात जाण्यासाठी सज्ज आहेत. हे विलियम्सचे तिसरे अंतराळ प्रवास असेल. ते तसे करणारी पहिली महिला बनतील. बोईंगचे स्टारलाइनर फ्लोरिडा येथील केप है ना कॅनावेरल येथून आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानाकडे उड्डाण करेल. अठ्ठावन्न वर्षीय विल्यम सोबत I S S वर जाणारे बुच विल्मोर हे आणखी एक अनुभवी अंतराळवीर आहेत. बघा, दोन व्यक्ती आहेत. जसं आपल्या सुनीता विल्यम्स तिसऱ्यांदा अंतराळ करतायत, म्हणजे त्यांच्यासोबत बुच विल्मोर हे सुद्धा अंतराळ जाणार आहेत. ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट पॉइंट. हा, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निरीक्षक भारताचा एकशे एकोणसाठवा क्रमांक. ऍक्च्युली हा प्रश्न काल घेतला, पुन्हा एकदा चुकून आलाय हा. ठीक आहे, दोन हजार तेवीस मध्ये भारत एकशे एकसष्टव्या क्रमांकावर होता आणि एकशे ऐंशी देशामध्ये एकशे एकोणसाठव्या क्रमांकावर आहे. नॉर्वे या यादीत अव्वल स्थान आहे. पहिला कोण आहे? नॉर्वे आहे. डेन्मार्क आणि स्वीडन, डेन्मार्क सेकंड नंबरला आहे आणि थर्ड नंबरला स्वीडन. यात एक पॉईंट मी मिक्स केला की Norway first number, Denmark second number आणि स्वीडन तीन नंबरला आहे. ठीक आहे, ओके. या व्यतिरिक्त आव्हान असे म्हटले आहे की सरकारने माध्यमांवर नियंत्रण वाढवण्यासाठी अनेक कायदे व धोरण लागू केले आहे. ठीक आहे, म्हणजे लक्षात ठेवा भारताचा क्रमांक एकशे एकोणसाठवा क्रमांक आहे आणि पहिला आहे नॉर्वे, दुसरा आहे डेन्मार्क, तिसरा आहे स्वीडन. बरोबर आहे. हे तीन पॉईंट लक्षात ठेवा, कारण की काल हा पॉईंट मी घेतला नव्हता. चलो पुढील प्रश्न. ठीक आहे, हा, भारताचे चित्ते आणण्यासाठी केनियाशी चर्चा. आता काय बाबा, प्रोजेक्ट चित्ता चित्ताच्या पुढच्या टप्प्यासाठी भारताला केनियाकडून चित्ते मिळवण्याची इच्छा आहे. हो आहे आम्हाला. ठीक आहे, हा, यावर चर्चा करण्यासाठी केनियाच्या अधिकाऱ्यांचे प्रतिनिधी या महिन्याच्या अखेरपर्यंत भारतात येणार आहेत आणि मध्य प्रदेशातील गांधी सागर अभयारण्य हे या टप्प्याचे स्थान म्हणून निवडले गेले आहे चित्त्यांसाठी. प्रोजेक्ट चित्ता अंतर्गत पाच वर्षात दरवर्षी आठ ते चौदा चित्ते आणण्याची योजना आहे. किती? पाच वर्षात आठ ते चौदा चित्ते आणलं तर आपले चित्ते वाढवण्याचा त्यांचा प्लॅन आहे. पण कुठे ठेवणार ते? गांधी सागर अभयारण्यामध्ये ठेवणार आहे. ठीक आहे, चला पुढील प्रश्न मित्रांनो. ठीक आहे, भारतातील पहिल्या स्वदेशी बॉम्बर यू ए व्ही बंगळुरू येथे अनावरण करण्यात आले. फ्लाइंग वेज डिफेन्स एरोस्पेस टेक्नॉलॉजीने बंगळुरूमध्ये एफ डब्ल्यू डी दोनशे बी लॉन्च केले, ज्याने स्वदेशी यू व्ही ई उत्पादनात भारताचा प्रवेश प्रवेश केला आहे. हे माध्यम उंची लॉंग एन्ड्युरन्स ड्रोन शंभर किलो पोल पेलोडचा अभिमान बाळगून पाळत ठेवणे आणि अचूक स्ट्राईक दोन्हीसाठी डिझाईन केले आहे. बारा ते वीस तास सहनशक्ती, तीनशे सत्तर किलोमीटर प्रति तास वेग आणि दोनशे किलोमीटर स्टेशन श्रेणीचं यू ए व्ही महागड्या आयातीवरील अवलंबित्व कमी करते. लक्षात ठेवा की भारतीय पहिल्या स्वदेशी बॉम्बर यू ए व्ही चे बंगळुरू येथे लक्षात ठेवा अनावरण करण्यात आले. आता आपण त्यासाठी सुद्धा आयात आपण कमी करणार आहोत असं आपलं टार्गेट आहे. ठीक आहे, चल पुढे.
संजय कुमार मिश्रा आहे ना, ऍक्च्युली हा सुद्धा प्रश्न झालाय आपल्या इथे, लक्षात ठेवा. फक्त काही महत्वाचे पाठ आपण बघतोय. संजय कुमार मिश्रा हे जीएसटी अपील न्यायाधिकरणाचे नवीन अध्यक्ष, जीएसटी अपील न्यायाधिकरणाचे प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आले. मिश्रा हे झारखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आहेत. ठीक आहे, माजी आहेत, लक्षात ठेवा, मुख्य न्यायाधीश. हा एक पॉईंट महत्वाचा आहे. त्यांचा कार्यकाल चार वर्षाचा, सत्तर वर्षापर्यंत ते पदावर राहू शकतात, लक्षात ठेवा. उत्तर प्रदेशात जीएसटी अपील न्यायाधिकरणाचे तीन खंडपीठ आहे, जे देशातील सर्वाधिक आहे. ठीक आहे, त्यानंतर गुजरातमध्ये, कर्नाटक, राजस्थान, तमिळनाडू, महाराष्ट्रात प्रत्येकी दोन खंडपीठ आहेत. बघा, म्हणजे सर्वात जास्त कुठे आहेत? युपी मध्ये. नंतर प्रत्येकी दोन दोन उप हे आहेत, गुजरात, कर्नाटक, राजस्थान, तमिळनाडू, महाराष्ट्र दोन दोन खंडपीठ आहेत. पण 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 युपी मध्ये तीन खंडपीठ आहेत. ठीक आहे, आणि कोणत्याही पदावर ते गेले, जीएसटी न्यायाधिकरण गेल्यावर सत्तर वर्षापर्यंत पदावर राहू शकतात, लक्षात ठेवा. आणि चार वर्ष कार्यकाल त्यांचा असतो. ओके, चल पुढील प्रश्न मित्रांनो. हा, निवडणूक आयोगाने दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी पंच्याहत्तर आंतरराष्ट्रीय निवडणूक निरीक्षक आमंत्रित केले आहे. ठीक आहे, पंच्याहत्तर. निवडणूक आयोगाने देशात चालू असलेल्या लोकसभा निवडणुका दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय निवडणूक अभय अभ्यासगत कार्यक्रम अंतर्गत तेवीस देशांमध्ये निवडणूक व्यवस्थापन संस्थांकडून पंच्याहत्तर आंतरराष्ट्रीय निवडणूक निरीक्षकांना आमंत्रित केले आहे. यात International Foundation for Electoral System च्या संसद सदस्यांचेही समावेश आहे. या कार्यक्रम उद्देश विदेशी निवडणूक व्यवस्थापन संस्थांना भारतीय निवडणूक प्रक्रियेची ओळख करून देणे आहे. निरीक्षक निवडणुकीच्या विविध टप्प्यांचे निरीक्षण करतील आणि त्यांचे निष्कर्ष निवडणूक आयोगासमोर सादर करतील, असं त्यांचं टार्गेट आहे. पंच्याहत्तर सदस्य ठेवल्या तेवीस देशांमधील निवडणूक व्यवस्थापन संस्थांकडून पंच्याहत्तर आंतरराष्ट्रीय निवडणूक निरीक्षकांना आमंत्रित केले. जे काही चूक असेल त्या चुका किंवा जे काय असेल ते संपूर्णपणे निरीक्षण करण्याचं काम ते निवडणूक आयोग करेल. ठीक आहे, चल पुढील प्रश्न. भारताच्या युपीआय सारखी पेमेंट सिस्टीम आता नामिबियात येणार. भारतीय पेमेंट्स कॉर्पोरेशन एनपीसीआय आंतरराष्ट्रीय शाखा एनपीसीआय इंटरनॅशनल पेमेंट्स लिमिटेड तीन मे दोन हजार चोवीस रोजी बँक ऑफ नामिबिया सोबत पहिला आंतरराष्ट्रीय करार केला. ठीक आहे, हा करार नामिबियामध्ये भारताच्या युनिफाईड पेमेंट इंटरफेस सारखी रिअल टाइम पेमेंट सिस्टीम विकसित करण्यात आली आहे. यामुळे लोकांमधील व्यवहार आणि दुकानदारांना पेमेंट करणे सोपे होणार. नामिबिया दोन हजार पंचवीस पर्यंत वेगवेगळ्या पेमेंट सिस्टीम मध्ये पूर्ण सहकार्य साधण्याचा कार्य करत आहे. म्हणजे इंटरफेस पेमेंट जे युपीआय आहे आपलं आपल्या इंडियनचं है ना, एनपीसीआय अंतर्गत लक्षात ठेवा, युपीआय जे आहे ते ऍज it is same पद्धत नामिबिया देशाने आपल्यासोबत घेतलेलं आहे. ठीक आहे, चला पुढे.
नेक्स्ट पॉइंट, हा चोवीस कुत्र्यांच्या जातीवर बंदी घालण्याचा निर्णय केंद्र सरकारचा प्रस्ताव जनतेकडून मागवलेल्या सूचना. ठीक आहे, भारत सरकार चोवीस कुत्र्यांच्या जातीचा आयात, प्रजनन आणि विक्रीवर बंदी घालण्याचा विचार करत आहे. यामध्ये पिटबुल टेरियर है ना, रॉटविलर, मॉस्टिफ यासारख्या जातींचा समावेश आहे. प्राणी संवर्धन डेअरी मंत्रालयाने यावर जनतेकडून हितसंबंधांकडून एक जून पर्यंत सूचना मागवल्या आहेत. निर्णय घेताना वैज्ञानिक युक्तिवाद आवश्यक असलेल्या मंत्रालयाने अधोरेखित केलेले आहे. म्हणजे चोवीस कुत्र्यांवर बंदी घालण्याचा परिपूर्ण प्लॅन करत आहे, जेणेकरून तो धोका आहे मानवाला, या अंतर्गत सुद्धा ते बंद करण्याचा प्रयत्न करत आहे. चला पुढे मित्रांनो, कालचा प्रश्न होता की जगात सर्वात मोठे विमानतळ कोणत्या देशात बनणार आहे? तर उत्तर आहे दुबई. चारशे विमान आहे, विमानतळाची तळ आहेत, लक्षात ठेवा. आणि त्यांचे टार्गेट आहे सव्वीस कोटी जनतेने विमानामध्ये दरवर्षी प्रवास करावा, हे त्यांचं टार्गेट आहे. इतकं मोठं विमानतळ स्थापन करणार आहे. आणि आजचा प्रश्न आहे मित्रांनो, <coughs> टी टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? Usain Bolt, Jack Cutler, Cristiano Ronaldo, वरीलपैकी सर्व. आपल्याला उत्तर सांगायचं आहे की याचं उत्तर काय असेल की लक्षात ठेवा, Usain Bolt, Jack Cutler, Cristiano Ronaldo, वरीलपैकी सर्व. आपल्याला याचं उत्तर माहीत असावं, कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि आज आपण सर्व करंट अफेअर महत्वाचे घेतलेत. आपण सर्वजण एक पद्धतशीरपणे वाचन करून आणि संपूर्णपणे आपण संपूर्ण निरीक्षण करून, अभ्यास करून आणि सर्व पोस्ट पॉईंट्स आपण क्लिअर करून आणि दर शनिवारी या सर्व घडामोडीवरती आपण रिव्हिजन लेक्चर जे घेतो ते संपूर्ण पाहून आपण त्याचा परिपूर्ण फायदा घ्यावा. ठीक आहे. आणि मित्रांनो, सर्वांना हा पॉईंट कळाला असेल आणि सर्वांनी आपला जो व्हिडिओ आहे तो सर्वांना शेअर कमेंट करावा, जेणेकरून आपल्याला त्याचा सगळ्यांना मदत होईल. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू. धन्यवाद मित्रांनो, thank you.